Nirmitee Creation ग्रुपची सुरुवात कशी झाली?
असं काहीसं व्हायला लागलं. मी अचानक एक दिवस जॉब क्विट केला. त्या 3 महिन्याच्या आत मला जवळजवळ 2 इंटिरियरची कामं आली.
आर्किटेक्ट ते डेव्हलपर ही जर्नी कशी सुरू झाली तुमची?
डेव्हलपर म्हणून जर काम करायचं आहे तर पहिलं कंपनी फॉर्म करायची इथपासून सुरुवात होते.
इथपासून सुरुवात.
फायनान्स जमा केल्याशिवाय डेव्हलपमेंट हा पार्टच होऊ शकत नाही. प्रामाणिकता म्हणा आमच्या कामात, ते आम्ही मेंटेन करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, करतोय आणि करत राहू.
तर या मेल डॉमिनेटेड क्षेत्रात एक महिला म्हणून उभं राहायला तुम्हाला काही अडथळे आले का?
सुरुवातीला व्हायचं की सेल्समध्ये अरे लेडी डेव्हलपर आहे, बिल्डिंग कम्प्लीट करणार का? तर त्यांनी उभं राहून आम्हाला हात मिळवून कॉंग्रॅच्युलेट करून एवढं सांगितलं की माझ्या करिअरच्या एवढ्या वर्षात लेडी मराठी डेव्हलपर म्हणून कोणीतरी साईन केलं आणि ऍटलीस्ट माझ्या शेवटच्या दिवशी ह्यामुळे मला खूप प्राऊड आहे. एक आर्किटेक्ट सगळ्या फील्डमध्ये जाऊच शकत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात 100% प्रामाणिकता ठेवता, त्याप्रमाणे तुम्ही ती वास्तू उभं करण्याचा जेव्हा प्रयत्न करता ना, ती माझ्या मते एक प्रकारची देशसेवा आहे.